कट कर कट कर.
चालू केली.
बऱ्याच जणांना यांनी गायडन्स केला असेल, अनेक त्यांचे जे चेले आहेत ते मजबूतच असतील. आम्हाला अजून तिथपर्यंत जाग्याचा योग जाण्याचा योग कदाचित आला नसेल, पण मला वाटतंय आपण एक बंगल्याचं काम चाललं होतं, त्या बंगल्याच्या बा ह्याच्यामध्ये त्यांनी कष्ट घेतलं होतं आणि जमीन खरेदी करून तो बंगला त्यावेळेस बागही डेव्हलपमेंट केली होती. असं एक शेजारी पण शेतकरी मी मागच्या वर्षी पाहिला होता, मला आता नाव आठवत नाही, परंतु असे बरेचसे शेतकरी असतील तुमच्या माध्यमातनं. तर तुमचं
इथं या ठिकाणी पन्नास एक शेतकरी आपल्यावालेच आहेत या ठिकाणी आलेले.
मी तेच विचारलं की तुमचे अनेक शेतकरी असतील, पण तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना ज्यावेळेस ज्ञान देता त्यात किती पर्सेंटेज शेतकरी सक्सेस अवस्थेत आहे?
हो हो. आता सध्या अठ्ठ्याण्णव टक्के शेतकरी आपल्यावाले डागवीर इथे
अठ्ठ्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के.
आपण टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी.
अठ्ठ्याण्णव टक्के एकशे एकशे पंच्याण्णव रुपयाचा रेट घेणारे इथे आहेत, दोनशे अकरा वाले दहा वाले आहेत. आणि आज मी त्याला हा जो डंका वाजू राहिला, ही जी चाकरी पडू राहिले पन्हाळे कुटुंबीय, त्या चाकरीवर चाकरीत जाण्याची क्षमता ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी ठेवली पाहिजे.
हा हा
त्या पटीत काम केलं पाहिजे, ते काम निस्वार्थपणे केलं पाहिजे. मी अनेक वेळा सांगतो, तन मन धनाने जर काम केलं तर निश्चित यश मिळतं साहेब. काय मत आहे तुमचं याच्याबद्दल?
नक्कीच, म्हणजे पूर्ण ताकद जर लावली आणि तन मन धन आपण एकत्र केलं तर मला असं वाटतं की कुठलीही शक्ती आपल्याला हरू शकत नाही. मग आता या वर्षीचा दीडशेच्या वरच जास्त रेट घेणारा तुमचा मला वाटतं कस्टमर असावा, दीडशेच्या खाली तर नसावा, कारण दोनशे एकशे पंच्याण्णव वाले जर आहेत आणि अठ्ठ्याण्णव टक्के जर सक्सेस असतील तर दीडशेच्या वर जर आपल्याला रेट मिळत असतील तर मला असं वाटतंय हा खूप चांगला ग्रुप आहे.
हो हो आणि जे दोन टक्केची जनता आहे तर तिथं ज्या पटीत बागेला खर्च व्हायला पाहिजे, पैसे फेकल्याशिवाय पैसे नाही येत साहेब, असं माझं वैयक्तिक मत आहे. तर बागेला खर्च करायला पन्हाळे कुटुंबियांनी ह्या बागेला काय काय दिलं हे मला माहिती आहे, आणि त्यांनी ते प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी केल्यात. पण बऱ्याचशा गोष्टी माझ्या प्रत्येक शेतकऱ्याकडून मला पण शिकायला भेटल्या, कारण मी दिवसभरात वीस विजिट करतो, तीनशे लोकांपर्यंत पोचायचं आहे मला. आणि ह्या प्रत्येक शेतकरी माझा गुरु आहे आणि त्याच्याकडून मला शिकायला भेटलं म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे, कारण मी पण एक शेतकरी आहे.
नक्कीच तुम्ही सुद्धा स्वतः शेतकरी आणि शेतकऱ्याच्या व्यथा ह्या तुम्हाला माहिती आहेत, म्हणजे नुसताच गायडन्समध्ये पैसा कमवणं हा हेतू न ठेवता, जसं आम्ही सुद्धा एक आडतदार जरी असेल तरी पहिल्यांदा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याची दुःख आम्हाला माहिती आहे की किती पैसा वाचल्यानंतर किती मिळतो.
नाही सर, मी इंस्टाग्रामच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे शेती क्षेत्रामध्ये प्रॅक्टिकली जे अनुभव येतात ते मी त्याच्यावरती टाकून देतो, त्याचे मी कुठलेही चार्जेस नाही घेत, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला ज्या बारकाव्याच्या गोष्टी आहे ह्या जर त्यांना समजल्या तर त्यांचा त्या ठिकाणी फायदा होईल. या उद्देशाने आपण इंस्टाग्राम चॅनलवरती शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करतो.
मला अशी माहिती मिळते की या गावाच्या पंचकृषीमध्ये अनेक वर्ष डाळिंब केलं जाते.
म्हणजे तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, म्हणजे पन्नास पन्नास म्हणजे दोन दोन पिढ्या, तीन तीन पिढ्या त्याच्यामध्ये काम करतायत आणि खऱ्या अर्थाने एक प्रेरणा या ठिकाणी पाहायला भेटते.
बरोबर बरोबर, हो हो आहेत. हो हो.
असो, आज चेतन दिघे साहेबासारखी अनेक मंडळी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सपोर्ट करणारी आहेत, परंतु खऱ्या अर्थानं जो सपोर्ट करतात किंवा गायडन्स करतात त्यांच्यावरती अगदी श्रद्धा ठेवून, म्हणजे त्याच्यात कुठेही बदल न करता जर काम केलं तर मला वाटतं रिझल्ट याला.
आता सत्तावीस एकर क्षेत्र आहे सांगितलं. यांना अनेक शेतकऱ्यांनी विचारलं तुमच्याकडे माणूस कोण आहे स्प्रे मारण्यासाठी, तर एक थोडक्यात सांगतो, संतोष भाऊ स्वतः आपल्या बागेला फवारणी करतात, कारण मालकाचं प्रत्येक फळावरती लक्ष पाहिजे आणि ते प्रत्येक फळावर लक्ष ठेवलं तर आपलं डाळिंब चांगलं पिकल. शेतकरीला जर विचारलं एखाद्याकडे आतल्या बाजूने टिपका का आला, तो म्हणतो तिथं स्प्रे जात नाही. आता स्प्रे मारायला दिघे साहेबाला जावं लागेल तिथं साहेब. <laughs>
खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आनंद होतोय की ज्यावेळेस एखादा वस्ताद कुस्ती खेळायला एखाद्या पहिलवानाला शिकवतो आणि तो पहिलवान महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी होतो आणि तो मान पटकावतो, तर त्या पहिलवानाला जेवढा आनंद होत नसेल तेवढा आनंद वस्तादाला होतो आणि वसंडून त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आहेत की मी कुठंतरी सांगितलेला सल्ला हा कारणी लागला आणि माझा चेला आज हिंद केसरी झाला. धन्यवाद.